पाच नंतर आमचं आंदोलन आहे आम्ही सगळे काँग्रेस वाले इथे आहोत आम्ही ते ऑफिस आहे हे काय झालं काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर तुम्हाला घेऊन बसत होतो आम्ही सगळे दादा आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेला आहे आम्हाला तुम्ही चालविल्या कमिशनर मॅडम आम्ही आता चालू कमिशनरांकडे बारा वाजून किती मिनिटं झाली आम्ही चाळीस मिनिटावर आम्ही इथं निघतोय ना आम्ही आता ते म्हणजे काय तुम्ही पैसे देत नाही वेगळी गोष्ट तुम्ही सर्टिफिकेट द्यात ती तीन वेगळी गोष्ट अरे तास उशीर लावला तुमच्या लोकांनी दादा दादा विथ ड्यू रिस्पेक्ट टू यू विथ ड्यू रिस्पेक्ट टू यू मला आंदोलन करायचं असतं ऑफकोर्स अरे खासदाराचं ऑफिसच नाही ना तीन तास साठी वेळ तीन लहान नव्याने वेळ नाही पण आता आम्ही नाही थांबू शकत आम्ही काल साडे नऊ कलेक्टरला बोललो होतो साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही